तर नमस्कार मित्रांनो, तर सध्या मी आहे पुणे सिटीमध्ये आणि याच्यामध्ये आम्ही अ, तुम्हाला थोडीशी माहिती देईल की सध्या गावाकडे जसं याचं प्लॅनिंग करता येत आहे बिझनेस वगैरे, जसं शेळीपालन किंवा जोडधंदा आहे ते, तसं तुम्ही जर पुण्यामध्ये जर बघितलं तर पुणे सिटीमध्ये सुद्धा खूप पैसे न घालवता छोट्या पैशामध्ये खूप मोठमोठे बिझनेस करायला येते. आताच मी तुम्हाला एक हॉटेल दाखवलं, तर ते जे हॉटेल होतं ते एकदम छोटं हॉटेल होतं. म्हणजे सुरुवातीला ट्राय केला आणि त्यांनी जेवणाची ती क्वालिटी एवढी भारी बनवली की पुढं ते एकदम फेमस हॉटेल झालं. आणि हा जो एरिया आहे हा पुण्यातला एरिया आहे, अ, चाकण भोसरी साईडचा, मोशीकडचा. तर ह्या एरियामध्ये पण एवढं हे सध्या सुरू आहे. म्हणजे इथं पाच सात वर्षापूर्वी इथे फ्लॅटचे रेट काहीच नव्हते. तर आता इथं जर तुम्ही to be H K flat जरी घ्यायला गेला तरी त्या टू बी एच के फ्लॅटची किंमत जी आहे ती जवळपास अ, किती म्हणजे पन्नास पंचावन्न लाख रुपयांनी आहे. आणि सगळ्या जर साईडनं वगैरे जर बघितलं तर इकडे सगळ्या बिल्डिंगच व्हायला लागलेल्या आहेत पुणे सिटीमध्ये. आणि म्हणजे इथं जे जे आलेले आहेत, ज्यांनी ज्यांनी अगोदर इन्व्हेस्टमेंट केली त्यांचा सगळ्यांचा इथं फायदाच होता, म्हणजे पैसाच पैसा. आणि जे कोणी आता वेट करतायत त्यांना सुद्धा इथे खूप मोठा चान्स आहे इन्व्हेस्टमेंट वगैरे करायचा आहे ते. तर आणि इकडे जे काही छोटे मोठे दुकानं झालेले आहेत, म्हणजे तुम्ही रस्त्याच्या साईडनं जरी बघितलं तर प्रत्येक हॉटेल, साधं किराणा माल असू द्या किंवा कोणतंही दुकान असू द्या, ते एकदम एक नंबर ह्यानंच चालतंय, म्हणजे दुकान वगैरे हे ते. तर सध्या जो कोणी बिझनेस करायला पुढे येईल त्याच्यात सध्या डिमांड आहे. आता मी एका जिममध्ये चाललोय, तर तिथं जिमचं पण हे बघा, ते वर्षाचं पॅकेज घेतात बारा पंधरा हजार रुपये आणि असे कितीतरी लोक येतात त्या जिमला जॉईन व्हायला. तर आता इथंच एक हा अंडा वडापावचा गाडा आहे, तर त्या गाड्यामध्ये जर हे बघितलं तरी सुद्धा त्याच्या दिवसाला तीन चार हजार रुपये आरामशीर होत असतील, काहीच खर्च न करता. आता पुढं जे आहे ते चिकन सेंटर आहे, तर हे सुद्धा जोरात पैसे छापत असणार आहेत. तर इथं पुण्यामध्ये असं पण आता हे एक साईडला हॉटेल आहे, तर त्या हॉटेलमध्ये जर बघितलं तर अनलिमिटेड थाळी देत आहेत अडीचशे रुपयाला, ते पण एकदम जोरात छापते पैसे, म्हणजे बंदच राहत नाही त्यांचं. तर जिथं तिथं बघितलं तर वर बिल्डिंग करतात, खाली गाळे आणि त्याच्यातून प्रॉफिट पैसा कमवायला सुरू. पुढं जर बघितलं तर आता एक फक्त आईस्क्रीमचा एक गाडा आहे पार्लर, इथं फक्त तो संध्याकाळी सहाला ओपन करतोय, सहा ते रात्री दहापर्यंत चार तास बसायचं. ऐंशी नव्वद रुपयाला एक फलोदा विकतोय, त्याच्यामध्ये तो ढिगाणी पैसे छापतोय.
तर बिझनेस अशी गोष्ट आहे, एकदा तुम्ही सुरुवात केली आणि थोडंसं रिस्क घेतली आणि एकदा तो चालायला की पैसेच पैसे. आता पुढं जर बघितलं तर इथं आता कलिंगडे आणून विकायलेत. तर या कलिंगड्याचे पण ठिकाणी पैसे जास्त, म्हणजे गावाकडून शेतकऱ्याकडून ते खूप स्वस्तात घेणार आणि परत विकताना एकदम महागडे ह्यानं विकणार. तर हे अशा पद्धतीचं सगळं सुरू आहे. तर तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगा. आणि <clears throat> ते हॉटेल जरी बघितलं तरी ते पण एकदम फेमसच आहे हॉटेल. तर मला हा व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि तुमचे जर काय मतं याच्यावर मांडता यायचे असतील तरी पण तुम्ही कमेंटमध्ये मांडू शकता का तुम्ही कोणी बिझनेस सुरू केला का, त्याच्यामध्ये तुमचा लॉस झाला का प्रॉफिट. हे रिक्षावाले सुद्धा एवढे छापतात पैसे, तीन तीन चार चार हजाराचा यांचा प्युअर धंदा होतो दिवसाचा, कारण एवढे लोक चाललेले आहेत इकडे. तर ठीक आहे, मी व्हिडिओ बंद करतो आणि तुमचा रिप्लायची वाट बघतो. Thank you, bye bye.